सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा त्र्याहत्तरावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्की करा. तर दोघे पण एकमेकांच्या मिठीत हरवून गेलेच होते. दुसऱ्या दिवशीची दुसरी रात्र होती आणि त्याने पुन्हा एकदा तिला ती रूम सजवून छानसं सरप्राईज तर दिलंच होतं. पण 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 आज आजच्या या रात्री सजलेल्या बेडचा काहीच उपयोग होणार नव्हता, कारण गावाकडे एक अशी समस्या उभी राहिली होती ज्याचा विचार यांनी सगळ्यांनी केलाच नव्हता. पण तो तिला आज सुद्धा खूप किस करतच होता. ती त्याच्या स्पर्शाने विरघळून जायला लागली होती सकाळच्या सारखीच. पण ती त्याला अजिबात अडवत नव्हती, उलट ती त्याला साथ देत होती. तो जिथे त्याला तिला किस करत होता ना, ती पुन्हा पुन्हा त्या जागेवर हात फिरवत तो स्पर्श, तो किस, तो अनुभव तिला पुन्हा घ्यायचा आहे हे त्याला सुचवत होती. आणि हे आणि तो ही ते समजून तिला तिथेच भिंतीवर दाबून तसेच करत देखील होता. खूप मस्त मूड होता दोघांचा. बाहेर पडणाऱ्या अवेळी पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला होता आणि त्याने तिच्या हातात हात घालून पुन्हा तिला स्वतःकडे वळवत म्हणाला, काय मग आज तुझी मर्जी की माझी मर्जी? तशी ती लाजून खाली पाहत म्हणाली, अहो तुम्ही म्हणाल तसं. तसं तो म्हणला, अरे बापरे, म्हणजे प्रेम तर होईलच खूप सारे, पण रपटपणा जमेल ना? तशी ती त्याला धक्का देऊन लाजून म्हणली, हम्म मग नाही, आम्ही नाही जा, तुम्ही सारखे तसेच करता. तसं तो तिला मागून मिठी मारत म्हणाला, हम्म मग जरा सांभाळून हळूच जमेल ना? असं म्हणून त्याने तिला स्वतःकडे वळवत तिच्या तोंडात तोंड घातले. तिच्या ओठांना त्याच्या ओठांनी बंदिस्त केलं, ते पण खूप वेळ. त्यातच तिने पण त्याचे ओठ तिच्या ओठांनी जरा जास्त दाताखाली चावत म्हणाली, अहो आता मला नाही सोसत तुमच्यापासून दूर राहणं. तसा तो गालातल्या गालात हसून म्हणाला, काका आता का नाही सोसत माझ्यापासून दूर राहणं? पण सकाळी तर तूच दूर ढकलले, तूच दूर ढकलून दिले होते ना? असं म्हणून तो पण तिला दूर ढकलत जरासा लांब गेला. तशी ती आता त्याच्या पाठीमागून घट्ट चिकटून म्हणली, अहो काय हे, खूप भाव खाणार का असं फिरायला आल्यावर पण त्यासाठीच आलो का आपण?
तरी तो आता तिची मज्जा घेणारच होता आणि तिने घातलेली मिठी सोडवत स्वतः बेडवर जाऊन झोपला. पण प्रियाच्या गालावर एक स्माईल आली. तशी ती म्हणाली, बरं झालं बाबा, तुम्ही रुसले की मनानेच बेडवर झोपता हो ना, कारण मी तर तुम्हाला उचलून उचलून घेणं शक्यच नाही, हो की नाही? असं म्हणून ती ती तर हसलीच आणि तो पण हसला. तसं तिने त्याच्या तळपायावर गुदगुल्या केल्या आणि त्याच्या सरळ अंगावर जात म्हणली, हो का हो, तुम्ही खरंच खूप चिडलात की नाटकं आहे ही सगळी माझ्याकडून सगळं करून घ्यायची? तसं तो म्हणला, हं, तसंच समज, रोज रोज मी थोडा पुढाकार घेणार आहे. आणि मीच का घ्यायचा, तू पण घेत जा की थोडासा तुझा अधिकार, आणि अधिकार आहे ना तो तुझा. तसं ती म्हणाली, हो का, बरं हा घेते. असं म्हणून तिने त्याच्या शर्टची बटणे काढली आणि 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 त्याच्या उघड्या छातीवर खरंच खूप जोरात चावली. तसं तो म्हणला, आ प्रिया काय आहे, असं करतात का, मी असं करतो का? ती म्हणाली, हो हो का, तुम्हीच तर म्हणाले ना बायकोचा अधिकार आहे, मग आपल्या नवऱ्याचं रक्त पिण्याचा पण. असं म्हणून ती हसली. तसा शिवम तिला जवळ ओढत म्हणला, माझ्याशी पंगा, ते पण प्रेमाच्या बाबतीत, आता तुझं काही खरं नाही. असं म्हणून त्याने तिला आता सरळ तिच्या गालावर, कपाळावर, खांद्यावर किस करण्याऐवजी खूप सारे बाईट करत होता. पण प्रिया म्हणत होती, अहो जरा हळू ना, नको ना, अहो दुखतंय ना, सोडा ना. पण शिवम काही केल्या तिचं ऐकणारच नव्हता, कारण तिनेच त्याला चिडवून जागे केले होते ना, आणि होता तो राग, मग काय, त्याचं रागात पण प्रेम होतच ना. तशी ती काही वेळाने हसून म्हणाली, अहो बस, खूप छान वाटलं तुमचं हे चिडकं प्रेम, पण रोजच्यापेक्षा पण भारी. तसे दोघे पुन्हा हसले. तो म्हणाला, ए म्हशे, तू तर मी चिडलो तर आनंद घेते ना, आणि मला चिडवून पण खुश असतेस, काय ग इतकी कशी लगेच विसरते सगळं? तसं ती जरासं गालात हसली.
पण तिनं तसं त्याच्या खळी पडणाऱ्या गालावर हळूच हात फिरवत किस करत म्हणाली, हं, अहो तुम्ही चिडले ना तरी प्रेम करणं सोडतच नाही. आणि हो, ते चिडल्यावर ना आणखीन मस्त करता म्हणून. तसं तो म्हणला, म्हणून म्हणून मला चिडवते का तू? आता ती म्हणाली, बस हं आता, चला पुढे जाऊ याच्याही, बस झालं तुमचं चावणं. तसा तो तोंडाला हात लावून म्हणला, अगं प्रिया, तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? कशी बोलतेस? स दोघे पण हसले आणि ती म्हणाली, हो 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 ना, मग काय, किती वेळ टाइमपास झाला आहे आज. आणि मला ना मला नाही आवडत खूप वेळ वाया गेला तुम्ही सोबत असताना, केव्हा कुठलं काम येईल सांगताच येत नाही हो. तसं तो म्हणाला, बरं राणी सरकार, जशी तुमची इच्छा, असं तो म्हणाला. पण आता तिनंच त्याचे सगळे हट्ट आणि लाड पुरवणारच होती हे नक्की मात्र खरं होतं बरं का. पण बाहेर होत असलेल्या पावसामुळे हवेत गारवा आणि अंगाला झोंबत असणारी थंडी, तसं दोघांची मने व शरीरे प्रेमाच्या उबेने खूप गरम झाली होती. दोघे पण तरुण आणि तोडीस तोड होते एकमेकांच्या. ती तर अजिबात लाजत नव्हती आता, त्याच्याकडून हक्काचं प्रेम मागून घेत होती. आणि शिवमसुद्धा कुठल्याही मनाईशिवाय तिचं सगळं ऐकत पण होता. तिच्यावर खूप प्रेम करत होता. तशातच दोघे पण एक झाले आणि आणि एकमेकांना मिठीत घेऊन झोपले. तशी ती त्याच्याकडे पाठ फिरवून झोपली होती आणि तो तिला तिच्या पोटावर घट्ट मिठी मारून जवळ घेऊन पडला होता. तिच्या केसात तो त्याचे ओठ फिरवतच होता तरी. पण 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 तेवढ्यात शिवमचा फोन वाजला आणि दोघे पण भानावर आले. तशी ती म्हणली, अहो कुणाचा आहे हो फोन? तो म्हणाला, अगं घरून आहे, बघू काय म्हणतायत घरचे. आणि खूप मोठी बातमी त्याला कळाली. तसं त्याने तिला मारलेली मिठी सैल झाली आणि ती त्या ती पण खूप काळजीत पडली. फोन ठेवताच शिवमचा चेहरा अगदी गंभीर झाला होता. प्रिया त्याच्याजवळ बसली आणि चिंतेने विचारलं, अहो काय झालं? कुणाचा फोन होता? सांगा ना. शिवम हळू आवाजात म्हणाला, अगं आपल्याला आपल्या डेअरी फार्ममध्ये थोडी गडबड झाली. काल रात्री काही जनावरांवर अचानक अचानक आजारी पडलीत म्हणे.
प्रिया घाबरून म्हणाली, काय? पण हे सगळं नीट चालू होतं ना? कालच तर तुम्ही म्हणाले होते की नवीन दुधाचं स्टॉक कलेक्शन वाढलंय म्हणून. तसं तो म्हणाला, हो प्रिया, बरोबर आहे. पण मला असं वाटतंय कोणीतरी चुकून किंवा मुद्दाम चारा बदलला असावा. आपल्या माणसांचं लक्ष देत न लक्षात येत नसेल बहुतेक. आबासाहेब पण खूप टेन्शनमध्ये आहेत. आपल्याला आत्ताच निघायला हवं. त्या क्षणी दोघांचं वातावरण पूर्ण बदललं होतं. काही वेळापूर्वी जेवढं उबदार प्रेम आणि हसू होतं, तेवढंच आता काळजीचं ढगसुद्धा दाटलेलं होतं. शिवम लगेच उठला आणि म्हणाला, आपल्याला लगेच निघायला हवं. जर मोठं नुकसान झालं तर संपूर्ण गावावर परिणाम होईल. आपल्या डेअरीवर बरंच लोकांचं अवल अवलंबित्व आहे. तशी प्रिया त्याला मिठी मारून म्हणाली, हो नक्की, चला आपण जातोय आत्ताच्या आत्ता. आणि प्रिया म्हणाली, मलाही शांत बसता येणार नाही ना मग, मी पण येणार ना? तसा तो थोडा थांबला. तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला. शिवम गावात पोचला तेव्हा डेअरी फार्ममध्ये मोठा गोंधळ चालू होता. गायींच्या शेडमध्ये कामगार एकीकडे बादल्या, दुसरीकडे औषधं घेऊन पळत होती. काही जनावरं थोडी सुस्त पडली होती. काय झालं नेमकं? शिवमने आवाज चढवून विचारलं. मुख्य कामगार सुरेश पुढे येऊन म्हणाला, साहेब, काल रात काल रात्री चारा बदलला होता. नवीन पुरवठा आला, पण त्यात काहीतरी गडबड दिसते. दोन गायींची तब्येत बिघडली. बाकीच्यांच्या गा बाकीच्या गायींच्या पोटात गॅस झालाय. शिवमने लगेच नियंत्रण घेतलं. सगळ्यांना शांत व्हा. कुणीही काही अंदाज लावू नका. पहिल्यांदा सगळ्या जनावरांना स्वच्छ पाणी द्या आणि गवताचा साठा बाजूला ठेवा. त्याने लगेच आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टर पाटील यांना फोन केला. डॉक्टर लगेच आला. मग मला नाही तो म्हणाला, मला नाही पाहिजे काही जनावरांचं नुकसान. डॉक्टर म्हणाला, पंधरा मिनिटात पोहोचतो. त्यांनी जनावरांची प तपासणी केली आणि सांगितलं, साहेब, हे अन्नात फफूंद असल्यासारखं वाटतंय. हे खूप धोकादायक ठरू शकतं. पण योग्य वेळी तुम्ही आलात आणि म्हणून नुकसान टळेल, मला असं वाटतंय. शिवमने लगेच आदेश दिला, त्या चाऱ्याच्या सॅम्पल लॅबमध्ये पाठवा आणि सुरेश, त्या पुरवठादाराचं नाव घेऊन ठेव. चौकशी करायची आहे त्याचीसुद्धा.
प्रिया पण त्याच्यासोबत आलीच होती. तिला शिवमचा त्रास पाहून खूप वाईट वाटत होतं. ती म्हणाली, अहो, मी बघते कामगारांना पाणी आणि चारा नीट देतात की नाही. तुम्ही जरा वेळा विश्रांती घ्या. शिवम तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, तू आलीस म्हणजे सगळी काळजी संपली. आता बघ, आपल्या दोघांचं मन पण शांत झालं की जनावरांचंही बरं होईल. डॉक्टरांनी औषधं दिल्यानंतर थोड्याच वेळात गायी हळूहळू उभ्या राहू लागल्या. सर्वांना दिलासा मिळाला. शिवमने सर्वांकडे पाहून म्हणाला, पैशापेक्षा महत्त्वाचं आपलं श्रम आणि विश्वास हवा. पुढे कोणी काही बदल करताना माझ्या परवानगीशिवाय काही करायचं नाही, हा माझा आदेश आहे, असं त्यांनी प्रखर शब्दात सगळ्यांना समजावलं. सगळ्यांनी हो मालक असं म्हणून कामाला लागले. त्या रात्री शिवम आणि प्रिया डेअरीच्या अंगणात उभे होते. पावसाचा गारवा आता शांत झाला होता. प्रेमाची ऊबसुद्धा विरली होती केव्हाच. तसं ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, अहो, तुम्ही जेव्हा असे निर्धारपणे उभे राहता ना, तेव्हा खरंच खूप बरं वाटतं. रॉयल शेतकरी फक्त नावानेच नाही, मनाने पण राजे आहात तुम्ही. शिवम हसून म्हणाला, आणि माझी राणी नसती ना तू, तर हा राजा फक्त काहीच दिवस टिकला काही दिवस सुद्धा टिकला नसता बरं. पण आता दोघे पण त्यांचं हनीमून मध्येच सोडून आले होते. तसं तो जेव्हापासून फिरून आला तेव्हापासून फक्त दहा ते पंधरा मिनिटच घरी आला होता आणि तो काय हवं काय नको ते सगळे फोनवरून घरी सांगत होता आणि प्रिया ही ऐकतच होती. आणि प्रिया खूप समंजस होती. ती पण एक रॉयल शेतकऱ्याची रॉयल कारभारीणच होती ना. तर आजची कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.